नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सेवा संकल्प शिबिराच्या माध्यमातून शासनाच्या लोकोपयोगी योजना जनतेपर्यंत पोहोचविण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे. या शिबिराचा लाभ जनतेनं अवश्य घ्यावा असं आवाहन करून विकासाकडे वाटचाल करणाऱ्या परभणी जिल्ह्याच्या प्रगतीसाठी निश्चितपणे आवश्यक ते सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. जनतेच्या कल्याणासाठी राज्य शासन विविध योजना राबवत आहे. थेट लाभार्थ्यांपर्यंत या योजना प्रभावीपणे पोहोचविण्यात याव्यात. प्रगतीसाठी जनतेनं या योजनांचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं आहे. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी शासकीय विभाग अधिक लोकाभिमुख करण्यासाठी आठ ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत सेलू येथे संकल्प शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा दुसरा दिवस आज होता. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमप्रसंगी मान्यवर बोलत होते. कार्यक्रमात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महावितरणचे सरव्यवस्थापक संचालक राहुल गुप्ता, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सेलूच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप उपस्थित होत्या. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघना बोर्डीकर म्हणाल्या, परभणी जिल्हा आघाडीवर राहण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जातील. शेतकरी, महिला, तरुण यांच्याकरता विविध योजना प्रभावीपणे राबविण्यात येतील. पालकमंत्री टास्क फोर्सच्या माध्यमातून विभाग प्रमुखांना शंभर गावे दत्तक देण्यात आली आहेत. येत्या पाच वर्षात सुमारे पाचशे गावांचा या उपक्रमाच्या माध्यमातून कायापालट करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. यावेळी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या वतीनं निधन झालेले ऊसतोड कामगार सचिन नारायण आडे यांची आई सिंधू नारायण आडे यांना रुपये पाच लाखाचा धनादेशाचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध गुणवत्तापूर्ण उपक्रमातून जिल्ह्यात आदर्श शाळांसाठी शिक्षण विभागाने कसोशीने प्रयत्न करावेत, असे निर्देश शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित शालेय शिक्षण विभागाच्या छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय बैठकीत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय शिक्षण उपसंचालक प्रकाश मुकुंद यावेळी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसल्याने आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना दाखल केली होती. त्याला यश आले असून पीक विमा वाटप प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कृषी विभागानं त्यांचा हिस्सा अठ्ठावीस तारखेला भरला होता, तर I C I C I Lombard कंपनीने त्यांची रक्कम भरल्याने परभणी येथील जिल्हा कोषागार कार्यालयात चार एप्रिल रोजी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. सर्व कार्यालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यास सुरुवात झाल्याची माहिती आमदार विटेकर यांनी दिली. जिल्हा कृषी अधीक्षक दौलतराव चव्हाण यांनी याबद्दल आमदार विटेकरांना माहिती दिली आहे. परभणी मेडिकल कॉलेज आणि आर पी हॉस्पिटलमधील नवजात अतिदक्षता विभागाने एका चमत्कारिक यशाला गवसणी घातली आहे. सातव्या महिन्यात जन्मलेल्या एका लहान अर्भकाला गंभीर आजारावर उपचार करून त्याला नवजीवन बहाल करण्यात आले आहे. त्यामुळे आर पी हॉस्पिटलच्या डॉक्टरांचे कौतुक करण्यात येत आहे. परभणी मेडिकल कॉलेज आणि आर पी हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या या अर्भकाला फुफ्फुसात रक्तस्राव, आतड्यामध्ये पू आणि जीवाणू संसर्ग, शरीरातील ऑक्सिजन वाहक क्षमता कमी होणे तसेच कावीळ या गंभीर आजाराने ग्रासले होते. सदरील अर्भकाचे वजन फक्त नऊशे ग्रॅम इतके होते. या लहान अर्भकावर बहात्तर दिवस उपचार करण्यात आले. नवजात अतिदक्षता विभागातील बालरोगतज्ञ doctor Babasaheb Gaikwad, doctor Irfan Shaikh, doctor Sheetal Renge, doctor Arbaaz Shaikh, परिचारिका मेघा धपाटे, रोहिणी जोगदंड, निकिता वरपे, ज्योत्स्ना सुगंधे तसेच वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेतले. शिवसेनेच्या परभणी जिल्हा प्रमुखपदी विशाल कदम यांची बुधवारी नऊ एप्रिल रोजी नियुक्ती करण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जिल्हा प्रमुखपदी कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, आमदार अर्जुन खोतकर, सुभाष सोळंके, संपर्क प्रमुख खासदार धैर्यशील माने, आनंद भरोसे यांच्यासह मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. परभणी जिल्हा काँग्रेस अंतर्गत छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी अमोल जाधव यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी बैठक संपन्न झाली. यावेळी श्रीधर देशमुख, खदीरलाल हाशमी, डॉक्टर नांदुरे, दुरानी खानम मॅडम, अंगद सोगे, सजी अहमद खान, सुहास पंडित आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते श्रीधर देशमुख यांनी काँग्रेस पक्षाचा हा महोत्सव सर्वांना सामाजिक सलोखा आणि एकमेकांबद्दल सद्भावना अबाधित ठेवण्याबरोबरच एक राष्ट्रीय भावनेचा उत्सव होणार असल्याचे नमूद केले.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील स्टेडियम मैदान या ठिकाणी असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सकाळी अकरा वाजता अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अभिवादनाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. महात्मा फुले सार्वजनिक जयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी अनिल गोरे, तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून माजी महापौर प्रताप भैया देशमुख, स्वागताध्यक्षपदी नानासाहेब राऊत, महिला संघटकपदी मेघा दुधारे, कोषाध्यक्षपदी बंडू मेत्रे, सचिव म्हणून निरंजन गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.